नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, W R D exam दोन हजार तेवीस ज्या निकालाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता त्याचा निकाल आता येण्यास सुरुवात झालेली आहे. ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. W R D exam jalsampada vibhag याचा निकाल येण्यास सुरुवात झालेली आहे. वेबसाईटवर पोस्ट वाईज रिझल्ट अपलोड होत आहे. रिझल्ट बघण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व रिझल्ट वेबसाईटवर अपलोड झालेले आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनुरेखक, दप्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक, सहाय्यक भंडारपाल, आरेखक, सहाय्यक आरेखक. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. आणि तुम्हाला जर रिझल्ट बघण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.